जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी आता सध्या जोरात सुरू आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत आणि याच अनुषंगानं आपल्यासोबत आता राष्ट्रवादीचे जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार विनय पाटील आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत आपल्या विकास कामांवर आरोप केले जात आहेत विरोधकांकडून, काय बोलता येईल याच्यावर?
कसं आहे, इलेक्शन म्हणल्यावर आरोप प्रत्यारोप हे होतच राहणार. पण मी कुठलीही इलेक्शनच्या वेळेला नि कुठलीही विकास कामांच्या वरतीच मला बोलायचं आहे. मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे. आणि झाल्या गोष्ट तुम्ही ते ह्याचा तुम्ही प्रत्यक्ष ज्या त्या ठिकाणी जाऊन बघा. मी ह्याच्यापूर्वी उत्तरं ऑलरेडी दिल्यात. मला सारखं सारखं उगाच त्यावरती काय विषय चघळत बसायचा नाही आणि त्याचं या गोष्टींचं राजकारण करायचं आहे. मला वाटलं तर प्रत्यक्ष तुम्ही जाऊन तपासून घ्या. धन्यवाद.
धन्यवाद सर. एकंदरीत विनय पाटील यांनी प्रचारामध्ये व्यस्त असल्यामुळं आपल्याला ते आता आता इथून पुढं काय उत्तर देताना सांगितलं आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघा, आपण देखील खात्री करूया, जेणेकरून यातलं खरं खोटं काय ते आपल्याला दाखवणं गरजेचं आहे. जिल्हा परिषद रणांगण आता तापते आणि या रणांगणामध्ये सुद्धा आरोप प्रत्यारोपांच्या फेरी देखील मोठ्या प्रमाणात झडताना दिसत आहेत. राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार विनय पाटील यांच्यावरती त्यांच्या विरोधी गटातून म्हणजे काँग्रेसचे उमेदवारांनी त्यांच्यावरती आरोप केला आहे की दोन हजार सतरा साली त्यांनी स्वनिधीमध्ये भ्रष्टाचार केला आहे आणि कामं केलेली दाखवलीत, परंतु कामं न करता पैसे हडप केल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतरही त्यावेळी ब बरंच वादंग झालं होतं, दोन्ही बाजूकडून खुलासे प्रतिखुलासे करण्यात आले, पण पुन्हा एकदा आत्ता या निवडणुकीच्या तोंडावरती त्या विरोधी गटातील उमेदवारांनी प्राध्यापक विनय पाटील यांच्यावरती थेट आरोप करत या कामांचा पुन्हा एकदा उल्लेख केल्याचं दिसून येते. त्यामुळं आपण देखील आता विनय पाटील यांच्या घेतलेल्या प्रतिक्रियेनुसार या ठिकाणी आलेलो आहोत. हे करवीर तालुक्यामधील शेळकेवाडी हे गाव आहे आणि या ठिकाणी जवळपास तीन लाख वीस हजार रुपयांचा निधी रस्त्यासाठी खर्च केला, रस्ते सुधारण्यासाठी, आणि या ठिकाणी रस्ता केलेला नाही आहे. आणि त्या संदर्भात ग्रामपंचायतचे प्रशा अधिकारी असतील किंवा ठेकेदार असेल किंवा त्या संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, अशा सर्वांची चौकशी व्हावी अशा प्रकारचा आरोप काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेला आहे. त्याच धर्तीवरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी शेळकेवाडी ग्रामपंचायतीच्या समोर आपण आहोत. या ठिकाणी इथले त्यावेळचे ग्रामपंचायतीचे पदाधिकारी यांच्याशी आपण बोलणार आहोत. हा काम झाले का नाही, हे झालं असेल तर कुठं आहे, आणि यानंतर एक दोन तीन प्रश्न आहेत ते आपण त्यांच्याकडूनच खुलासा करून घेणार आहोत. तरी जे प्रकरण तुमच्या आता बघण्यात आलं असेल, सोशल मीडियावरती व्हायरल होते की तुमच्या गावामध्ये काहीतरी निधी दाखवला आहे प्राध्यापक विनय पाटील यांनी, खर्च झालेला नाही आहे, इथं काम झाले का नाही, काय विषय होता तो, कसला काम होतं
काम झालं की ते जिल्हा परिषद स्तरावरलं काम होतं, जिल्हा परिषदेने केलेलं काम आणि तो तिने डांबरीकरण तत्कालीन त्यावेळा केलेला आहे दोन हजार सतरा.
केलेलं होतं?
हो,
मग तिथं केलेलं आहे म्हणजे ते आता आपल्याला तुम्ही दाखवू शकताय.
दाखवू शकतोय आपण.
मग तिथे एक आणखीन एक आरोप होता की तिथं बोर्ड वगैरे काय नाही आहे तिथं.
त्यावेळा बोर्ड होते की आता या गोष्टीला दहा वर्ष झालीत आणि आता बोर्ड कसा ब- असेल नसेल त्यावेळची फोटो असले तर बघता येईल त्यावेळा प्रशासनाला लेवलला काय असेल ते.
अच्छा, ज्यावेळी हा आरोप केला गेला त्यावेळी ग्रामपंचायतीकडून एक दाखला दिल्याचं त्यांनी सांगितले की बाबा या ठिकाणी काम नसल्याची नोंद आहे, त्याविषयी काय सांगाल?
सदर काम हे जिल्हा स्तरावर म्हणजे ग्रा जिल्हा परिषद स्तरावर काम झालं, म्हणजे ग्रामपंचायत स्तरावर हे काय काम झालेलं नाही, त्यामुळे त्याची नोंद त्यावेळा नसणार आहे तिथं.
अच्छा, त्याबरोबरच तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया पण दिसत आहेत की बाबा इथं कामच झालेलं नाही, काय माहितीच नाही.
सदरची लोकं वयस्कर तुम्ही जर बघितले विश्रांतीला बसणारी लोकं होती ते, त्यांना हे कुठला निधी कुठल्या फंडात नसतोय काय कल्पना नसल्यामुळं त्यांना सांगितले, त्यामुळे त्यांचं ते अज्ञानपणे आपण त्याच्यावर काय बोलू शकत नाही. तुम्हाला जर बघायचं सर स्पॉटला तर मी काम जे त्यावेळेस रस्ता खराब होऊन जलजीवनचं आमचं जे काम झालं ते खराब झाल्यामुळे त्याच्यावर आम्ही कॉन्क्रीटकरण केलं आणि त्यातला काही भाग आता शिल्लक आहे आपल्याकडे, ते आम्ही दाखवू शकतो आपल्याला.
नाही, आम्ही तो रस्ता बघणारच आहे, कारण आत्ता जो आरोप आहे तो त्यांना क्लिअर करायसाठी, त्यांना खुलासा देण्यासाठी गरजेचं आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की बाबा या ठिकाणी काम झालंय का नाही,
या या गावात आपलं काम झालेलं आहे की डांबरीकरण
त्या कामामुळे तुमची सोय झाली का नाही?
झाले झाले झाले.
एकंदरीत जर आपण बघितली यांची प्रतिक्रिया घेतली तर या ठिकाणी जो तीन लाख वीस हजारांचा रस्ते सुधारण्यासाठीचा जो खर्च टाकला होता त्याचं काम झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे, आपल्याला ते रस्ता देखील दाखवणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या प्रतिक्रिया असतील तर त्या प्रतिक्रिया म्हणजे त्या माणसांना, वयस्कर माणसांच्या प्रतिक्रिया त्यांना माहिती नसल्यामुळे त्यांनी अशा वेगळ्या प्रतिक्रिया दिल्या असू शकतात असं त्यांनी एक सांगितलेलं आहे. चला आपण नेमका हा रस्ता केला आहे की नाही हे बघूया.
आमच्या गावात रस्ता झालेला नाही, तो हाच रस्ता झालेला आहे बघा. आणि कुठल्या ह्या गोष्टीला दहा वर्ष झाली नाहक आमची गावची बदनामी करू नये अशी एक आमची इच्छा आहे नागरिक या नात्यानं. आणि ते काम ॲक्च्युली त्या तत्कालीन त्यावेळेला झालेलं आहे आणि त्यांना काय बघायचं असेल तर जिल्हा स्तरावर बघावी, काम प्रॅक्टिकल आमच्याकडे झालेलंच आहे.
एकंदरीत इथल्या ग्रामस्थांनी क्लिअर केला विषय की बाबा या ठिकाणी काम केले आणि त्यांनी हे काम देखील दाखवलेलं आहे. तर राहिला होता प्रश्न त्या प्रतिक्रियांचा, त्यांनी त्याच्यावर पण खुलासा केलेला आहे. ठीक आहे, एकंदरीत यांच्याकडून हा खुलासा झालेला आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.